नमस्कार, सुप्रभात Maharashtra, गुड मॉर्निंग. मी pradnya powale. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनची सुरुवात करूया या तासाच्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊन. उद्या होत असलेल्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी NDA आणि india आघाडीची जय्यत तयारी सुरू आहे. NDA च्या खासदारांनी दोन दिवसीय प्रशिक्षण घेतले, तर india आघाडीचे खासदार आज mock poll द्वारे सराव करणार आहेत. या निवडणुकीसाठी महाराष्ट्राचे राज्यपाल c.p. radhakrishnan हे NDA चे उमेदवार आणि सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती b. sudarshan reddy हे संयुक्त विरोधी पक्षांचे उमेदवार असून त्यांच्यामध्ये थेट लढत होतीये. यावेळचे दोन्ही उमेदवार दक्षिण भारतातील आहेत. radhakrishnan हे tamil nadu चे तर रेड्डी हे telangana चे आहेत. तर उपराष्ट्रपती पदाचं गणित कसं आहे? एकूण खासदार आहेत सातशे एक्क्याऐंशी, विजयासाठी तीनशे एक्क्याण्णव मतांची गरज आहे. NDA चं संख्याबळ चारशे एकोणचाळीस आहे, इंडियाचं संख्याबळ दोनशे चोवीस आहे, तर आतापर्यंत सतरा खासदार तटस्थ आहेत.